नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही स्टिकच्या मदतीने एक रचना तयार केलेली आहे आणि या रचनेमध्ये आपल्याला आज काय करायचं आहे, तर या रचनेचं रूपांतर आपल्याला दोन चौरसामध्ये तयार करायचं आहे. आणि दोन चौरसाचं रूपांतर करत असताना या रचनेमधले आपल्याला केवळ 3 स्टिक उचलायच्यात आणि दुसऱ्या बाजूला किंवा दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात आणि या आकृतीपासून आपल्याला दोन चौरस तयार करायचे. चौरस म्हणजे काय, की त्या आकृतीचे सर्व बाजू काय पाहिजे, तर समान असल्या पाहिजेत. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये सर्वजण उत्सुकतेने उभा आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करून दाखवतोय. तर सर्वात आधी बघा, राधा प्रयत्न करून पाहणार आहे. तर चल बरं राधा, या आकृतीमधल्या कोणत्याही 3 स्टिकची जागा तुला बदलायची आणि याच्यापासून दोन चौरस तयार करायचे. तर राधाने एक स्टिक उचलली, बघा आता कुठं ठेवते आपण बघू. आता केवळ 2 स्टिक राधाकडे शिल्लक राहिले आता. तर कशा प्रकारे राधा त्या स्टिक उचलते आणि कुठं ठेवते. तर ही रचना तयार करत असताना एकही स्टिक आपल्याला शिल्लक ठेवायची नाही. बघा, सर्व स्टिक आपल्याला या आकृतीमध्ये वापरायच्यात म्हणजे ते आकृतीचा भाग असल्या पाहिजेत. तर बघा, राधाने दुसरी स्टिकसुद्धा ठेवली. आता अजून एक स्टिक राहिली राधा. आणि तिसरी स्टिकसुद्धा राधाने ठेवली. बघा, राधाने इथं 3 चौरस तयार केलेत, एक मोठा चौरस आहे आणि एक छोटा आहे. आणि पुन्हा काय झालंय, 4 स्टिक काय झाल्यात राधा, उरल्या आता.
उरल्यात.
तर स्टिकसुद्धा आपल्याला उरू द्यायच्या नाही. काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. छान प्रयत्न होता राधाचा सुद्धा. यानंतर बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे स्वाती. तर स्वाती बघू आपण आता काय करते, कोणत्या 2 स्टिक उचलते आणि कशा प्रकारे ठेवते. तर स्वातीने एक स्टिक उचलली, आता अजून 2 स्टिक उचलायच्यात तुला. आणि दुसऱ्या 2 स्टिकसुद्धा स्वातीनं उचलल्यात. आणि स्वातीनं इथं काय केलंय, या रचनेमध्ये 2 चौरस तयार करून दाखवलेत बघा. तर अगदी सोपं कोड होतं हे आणि हे स्वातीनं सहजपणे सोडवलंय. तर स्वाती पुन्हा एकदा करून दाखव बरं तू कशा प्रकारे हे कोडं सोडवलंय आणि कोणत्या स्टिक उचलल्यात आणि कुठं ठेवल्यात. बघा, पहिली रचना आपली अशी होती. हा, आता स्वातीने बघा पहिली स्टिक उचलून तिथं ठेवली आहे, दोन्ही स्टिक उचलून काय केलं तिकडे ठेवल्यात आणि अशा प्रकारे ही रचना तयार केली बघा. तर स्वातीसाठी एकदा टाळ्या वाजा.
तर बघा, अजून कुणाला वेगळ्या प्रकारे माहिती आहे का? मुलापैकी माहिती आहे का रे?
नाही सर.
बघा, स्वातीने या प्रकारे केले, पण अजून वेगळ्या प्रकारे कुणाला माहिती आहे का रे? माहिती आहे तुला? जर माहीत असेल तर सांगा. सांग वेदिका, सांग. पहिल्यासारखी रचना करा आधी. बघा, वेदिकाला थोडंसं वेगळ्या प्रकारे करायचे. वेगळ्या प्रकारे सुद्धा करता येऊ शकतं. बघा बघा आता वेदिका कशी करते. हां, बघा वेदिकानं सुद्धा वेगळ्या प्रकारे केलंय. बघा, वेदिकासाठी सुद्धा टाळ्या वाजा एकदा. अजून कुणाला माहिती आहे का वेगळ्या प्रकारे? हां, बघा वैष्णवीला अजून वेगळ्या प्रकारे माहिती आहे. म्हणजे बघा, एक एका कोड्याची अनेक अनेक उत्तरं इथं आपल्याला माहिती आहेत. चल बरं वैष्णवी, एका कोड्याची अनेक अनेक उत्तरं इथं माहिती आहेत. आता पहिल्यांदा रचना तयार करून ठेवा आपली मूळची रचना. बघा, स्वातीने वेगळ्या प्रकारे केलं आणि वेदिकाने दुसऱ्या प्रकारे केलं. आता वैष्णवी कोणत्या प्रकारे हे कोडं सोडवते आपल्याला बघायचंय. वा, बघा या तिन्ही विद्यार्थिनींनी काय केलंय, वेगवेगळ्या प्रकारे दोन दोन चौरसाची रचना तयार करून दाखवली. तर वैष्णवीसाठी सुद्धा टाळ्या वाजा. तर अजून कुणाला माहिती आहे का वेगळ्या प्रकारे एखाद्या? हां, माहिती आहे? अर्जुनला माहिती आहे. बरं, अरे वा, शाबास. बघा, एका कोड्याची इथं किती उत्तरं आपल्याला सापडतायत. बघा, एका कोड्याचं एक उत्तर असू शकत नाही, एका कोड्याचे अनेक उत्तर असू शकतात. हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी सिद्ध करून दाखवले. बघा, तर अर्जुन आता स्वतःच्या वेगळ्या प्रकारे हे सिद्ध करून दाखवणार आहे. बघा अर्जुन कसं सोडते बघा. वा वा, शाबास. अर्जुनसाठी सुद्धा टाळ्या वाजवा. तर मंडळी बघा, आजची ही जी रचना होती या रचनेमध्ये आपल्याला दोन चौरस तयार करायचे होते. तर हे दोन चौरस आपल्या चारही विद्यार्थ्यांनी आपापल्या प्रकारे म्हणजे चार प्रकारे तयार केलेले आहेत. तर बघा, या चार विद्यार्थ्यांनी चार प्रकारे डोकं लावलंय, चार प्रकारे बुद्धीचा वापर केलाय. ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे बघा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या चार विद्यार्थ्यांचे हे कोडं सोडवण्याचे चार प्रकार तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.